नमस्कार तुम्हा सर्वांना, कसे आहात? मजेत ना? माझ्या चॅनलवर आज परत एकदा तुमचे सर्वांचे स्वागत आहे आणि मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे महत्त्वाचा विषय, उद्याकडे जाताना आज आपला किती महत्त्वाचा असतो, म्हणजे आजची पेरणी ही आपली उद्याची शिदोरी असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला विषय खूप फार महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे उद्याकडे जाताना आज आपला किती महत्त्वाचा असतो. आपण आपल्या आयुष्यात काय करतो, काय करायला पाहिजे, आपल्या डोक्यातून काय बाहेर येतं, याला सर्वस्वी आपण जबाबदार असतो. आपलं बालपण जबाबदार असतं. आज आपण काय जगतोय हाच आपला उद्याचा आरसा आहे. उद्या आपण काय करणार आहोत त्याचा. प्रत्येक क्षण ही पेरणी आहे आपल्या उद्याच्या आयुष्याची आणि आपण जे पेरू ते एक दिवस नक्कीच उगवणार. त्यासाठी आपण काय पेरतो हे प्रत्येकाने आवर्जून बघितलं पाहिजे. आपल्या आयुष्यात काहीतरी घडलं की आपण म्हणतो, अरे माझं नशीबच असं आहे, माझं नशीबच खराब आहे. पण ते नशीब नसून आपण कधीतरी कळत न कळत केलेली पेरणी असते. आपल्या आठवणीतही राहत नाही, पण त्याचं फळ आपल्याला मिळतं. म्हणून आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण हा विचारपूर्वक आणि योग्यतेने घालवला पाहिजे. नाहीतर आपल्याकडून कळत नकळत झालेल्या कर्माचं फळ वाईट असो किंवा चांगलं आपल्याला भोगावंच लागतं. जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की जी एक जागा आपण जी ठरवलेली आपण हासिल केलेली नाही आहे, तोपर्यंत तिथपर्यंत जाईपर्यंत प्रत्येक क्षण, प्रत्येक काम किंवा प्रत्येक ठिकाण हे पेरणीचं काम आहे. ही पेरणीच आपल्याला पुढे जाऊन मोठा वट वटवृक्ष होऊन सावली प्रदान करतं. त्यामुळे आपल्याला जर वटवृक्षाच्या सावलीत बसायचे असेल तर आपली पेरणी ज्याप्रमाणे आपण करतो ती योग्य असली पाहिजे. आपल्याकडे उद्या काय राहणार आहे याची जाणीव असणे खूप गरजेचे आहे. पूर्वी आपण नेहमी ऐकायचो की दोन थड्यांवर पाय ठेवू नये, तोंडावर पडण्याची वेळ येते. पण आजचा काळ फार बदलला आहे. आत्ताची परिस्थिती तशी राहिलेली नाही आहे. आत्ताची परिस्थिती अशी आहे की दोन नाही, चार नाही, पण पाचही थड्यांवर पाय ठेवले तरी कमीच आहे. कारण आपण एखादं कुठलं दुकान उघडलं आहे, दुकान म्हणजे आपलं कर्म समजू, कधी कधी तेही महत्त्वाचं असतं आणि त्या दुकानातून कोणाला काय हवं आहे तेही तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे कुठेही काम करा, पण त्यासोबतच साईड बाय साईड काहीतरी पॅरलल पाहिजेच.
समजा आपण जर एखाद्या गोष्टीचा विचार केला पण समाजाला दुसरीच गोष्ट पाहिजे राहते. त्यामुळे सध्याच्या काळात तरी आपण स्वतःच्या कक्षा आखूड ठेवू नये. आपण आपल्या कक्षा आखूड ठेवल्या तर आपल्याकडे येणारं कामही आखूडच राहील. आपण जेवढंच स्वतःच्या कक्षा रुंदवू तेवढं काम आपल्याला मिळणार आहे. आजच्या काळात आपल्या दुकानामध्ये काय जास्त ठेवता येईल याचा विचार केलाच पाहिजे. हे आपणच शोधलं पाहिजे, तरच उद्या आपल्या दुकानात गिऱ्हाईक येईल. आणि आपल्या कक्षा अशा रुंदवायच्या कशा रुंदवायच्या हे पूर्णपणे आपल्याच हातात असतं. तिथं दुसरं कुणी येऊन आपल्याला हे नाही सांगू शकत की तू हे कर किंवा तू ते कर. ते पूर्णपणे आपलाच भाग असतो. तेव्हा आपण काम करताना आपल्या कक्षा रुंदावून काम केलं पाहिजे. आणि काम करताना आपण चार थड्यांवर हात ठेवून जरी काम करत असलो तरी ते काम आपण आपल्या योग्यतेनेच केलं पाहिजे. ही आपली उद्याची पेरणी आहे, याचं फळ आपल्यालाच मिळणार आहे, याचं भान प्रत्येक वेळेला असलं पाहिजे. म्हणजे आपल्या हातून कमीत कमी चुका होतात. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंट्स नक्कीच करा.